रेणा साखर कारखान्याकडून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 2700 प्रमाणे पहिला हप्ता खात्यावर जमा होणार. राज्यात साखर कारखानदारी नावलौकिक असलेल्या मांजरा परिवारातील एक अग्रगण्य असलेल्या रेणा सहकारी साखर कारखान्याने आपल्या वाटचालीत शेतकऱ्याच्या आर्थिक उन्नतीचे कार्य सातत्याने सुरू ठेवले आहे. शेतकरी व कारखानदार याचे एक विश्वासाचे नाते निर्माण झाले आहे. हे विश्वासाचे नाते कायम ठेवत आपली वाटचाल सुरू ठेवली आहे असून रेणा कारखान्याला चालू गळीत हंगामात 2024-25 गाळप सुरू असून 7 डिसेंबर रोजी अखेर कारखान्याने 48,590चे मेट्रिक टन ऊसाचे गाळप केले आहे. चालू गाळप हंगामात गाळपास आलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति मेट्रिक टन 2700 रुपयेप्रमाणे त्यांच्या खात्यावर 9 डिसेंबर रोजी ऊस बिल रक्कम जमा केली जाणार आहे. मांजरा परिवाराचे मार्गदर्शक, राज्याचे माजी मंत्री, कारखान्याचे संस्थापक दिलीपरावजी देशमुख, माजी मंत्री आमदार अमित देशमुख, लातूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन तथा संचालक माजी आमदार धीरज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली गळीत हंगामात 2024-25 गळीतास आलेल्या ऊसाला FRP ऊस दरापोटी प्रति मेट्रिक टन 27 रुपयेप्रमाणे ऊस बिल अदा करण्याचा निर्णय घेतला आहे. निर्णयानुसार 25/11/2024 ते 30/11/2024 या दरम्यान गळीतास आलेल्या ऊसाला 27 रुपये प्रति मेट्रिक टन याप्रमाणे दिनांक 9/12/2024 रोजी संबंधित ऊस उत्पादकाच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. ज्या ऊस उत्पादकांचा ऊस कारखान्यास गाळपास आलेला आहे, यांनी आपली बँकेच्या शाखेतून ऊस बिलाची रक्कम उचल करावी व सर्व जास्तीत जास्त ऊस उत्पादकांनी आपला ऊस रेणा कारखान्यास गाळपास पाठवावा, असे आवाहन रेणा साखर कारखान्याचे chairman Sarjerao More, vice chairman Anantrao Deshmukh, सन्माननीय संचालक मंडळ व कार्यकारी संचालक BV More यांनी केले आहे.